नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती औसा आवक आली आहे 232 क्विंटल, किमान दर 4701 रुपये, कमाल दर 5430 रुपये, सर्वसाधारण दर 5252 रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवक आली 42 क्विंटल, किमान दर 7900 रुपये, कमाल दर 8300 रुपये, सर्वसाधारण दर 8100 रुपये. भोकरदन आवक आली 19 क्विंटल, किमान दर 5100 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5200 रुपये जात आहे लोकल हरभरा. सावनेर आवक आली 35 क्विंटल, किमान दर 5380 रुपये, कमाल दर 5400.